फोडणी आपली खमंग बसली पाहिजे. थोडा कढीपत्ता जपून टाकायचा आहे आणि मस्त अशी खमंग तडका आपल्याला ढोकळ्यावर द्यायचा आहे. मस्त खमंग वास येतोय तडक्याचा. यापूर्वी आपण प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये मस्तपैकी खमंग ढोकळा पाहिलेला आहे. अहो त्याचे चाळीस लाखच्या पुढे व्ह्यू गेलेले आहेत. तर आज आपण प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये असाच तिखट, आंबट, गोड चवीचा स्वीटकॉर्नचा मस्तपैकी पौष्टिक आणि ज्यामध्ये फायबर भरपूर आहेत असा ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा तुम्ही लहान मुलंही खाऊ शकतात, वयस्कर खाऊ शकतात आणि तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा तुम्ही ऑफिसमध्ये नेऊ शकता किंवा तुमची एक दिवसाची ट्रिप असेल तर तुम्ही मस्तपैकी डब्यात बनवून जर घेऊन गेला तरी तुम्हाला त्याचा आनंद द्विगुणित करता येईल. तर हा असा ढोकळा आज आपण प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये कसा बनवायचा आहे त्या माझ्या छोट्या छोट्या टिप्स पाहणार आहोत. स्वीटकॉर्नचा मक्याचा ढोकळा बनवण्यासाठी येथे मी आपण जे नेहमी बारीक रवा वापरतो तो बारीक रवा एक वाटी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे हे मेजरमेंटचे कप नसेल तर हे आपण नेहमी जी मी तुम्हाला भाजीची वाटी दाखवते ती ही गच्च भरून घ्यायची आहे आपल्याला. याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी एकदम आंबट दही घ्यायचं आहे. तुमच्याकडे ताक असेल तर ताक घेऊ शकता, तर ताक तुम्ही एक वाटी घेऊ शकता आणि जर तुमचं आंबट दही फार नसेल तर तुम्ही एक वाटी दही घेऊ शकता. तर माझं आंबट दही आहे तर मी अर्धी वाटी हे दही घेतलेलं आहे. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा ढोकळा बनवताना आपल्याला बॅटर खूप घट्ट पण करायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं नाही. मी अगदी थोडं थोडं पाणी घेऊन याला थोडंसं पातळ करून घेत आहे. साधारण अर्धी वाटी पाणी मी घेतलेलं आहे. अजून एक थोडं चमचाभर पाणी घेतलेलं आहे आणि आता हा एक दहा ते पंधरा मिनिट आपण रवा भिजू देऊया. रवा भिजल्यामुळे तो चांगला फुलतो. त्याच वाटीने मी एक वाटी ताजे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. स्वीट कॉर्न व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही तीन पण घेऊ शकता, पण एक थोडासा तिखटपणा, आंबटपणा आणि गोडपणा या ढोकळ्यामध्ये असतो म्हणून मी इथे दोनच घेतलेले आहेत. जर लहान मुलं खाणार असाल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, तरी तो ढोकळा खूप छान लागतो. दीड इंच आल्याचा तुकडा सोलून घेतलेला आहे, त्याचे पण तुकडे करून घेऊया आणि हे मिश्रण बारीक करून घेऊया. हे बॅटर मी अशा पद्धतीने एकदम बारीक करून घेतलेलं आहे. खूप मोठं ठेवू नका, कारण आपल्याला या रव्याला बाइंडिंग मिळालं पाहिजे म्हणून हे थोडंसं बारीकच करून घ्यायचं आहे. आपला रवा पंधरा मिनिटं झाले, फुललाय चांगला आणि आपण हा आता बॅटर यामध्ये मिक्स करूया. पाव चमच्याला थोडीशी कमी हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडासा हिंग घेतलेला आहे. एक छोटा पोह्याचा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर थोडंसं ते पण तुम्ही घेऊ शकता. दोन ते तीन चमच्याचा, माझा हा खूपच छोटा आहे म्हणून मी तीन चमचे तेल घेत आहे. तुमचा थोडा मोठा असेल तर दोन चमचेच तेल घ्या. तेल घेतल्यामुळं तो घ ढोकळा आपल्याला घशामध्ये टोटरा बसत नाही. थोडा लिंबाचा रस घ्यायचा आहे म्हणजे त्या ढोकळ्याची चव अजून छान वाढते. अगदी थोडीशी मी साखर घेतली, हे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवी तर टाका.
बॅटर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. थोडंसं बॅटर फेटून घेतलं म्हणजे हे पहा कसा मस्तपैकी हे बॅटर आपलं फुललं जात आहे, म्हणजे आपला ढोकळा पण एकदम छान जाळीदार बनतो. थोडीशी कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला आणि काड्या आहेत त्या मी बाजूला ठेवल्यात, आपल्याला त्या चटणीमध्ये वापरायच्यात, म्हणजे आपल्या त्या काड्या पण वायाला जात नाही आणि चटणीला छान चटणीला छान कोथिंबीरीचा स्वाद येतो. आता तुम्ही जेव्हा ढोकळा करायला घेताल तेव्हा गॅसवरती पाणी उकळायला ठेवायचं आहे, कारण आपल्याला पुढचे प्रोसेस एकदम फटाफट करायचे आहे. तर मी आता आपल्याला हा ढोकळा खूप जाड पण करायचा नाही आणि खूप पातळ पण करायचा नाही, या हिशोबाने आपल्याला एक ताट घ्यायचं आणि त्याला सगळीकडून चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघतो. माझ्याकडे पात्र आहे, तुमच्याकडे कढई असेल तर कढईमध्ये सुद्धा तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. तुम्हाला कढईत करायचं असेल तर एक त्याच्या खाली स्टँड ठेवून त्यावर हे ताट असं व्यवस्थित ठेवायचं आणि वरून झाकण पॅक लावायचं. कोणत्याही प-, प्रकारे झाकण उघडं राहिलं नाही पाहिजे, म्हणजे आपली वाफ बाहेर जात नाही. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेत आहे, म्हणजे हा चवीला ढोकळा अतिशय छान लागतो. सुरुवातीलाच खूप पाणी टाकून बॅटर पातळ करायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. पात्रातलं पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये मी भांडं तेल लावून ठेवलेलं आहे.
या बॅटरमध्ये दोन चमचे अख्खे स्वीटकॉर्न टाकायचे, म्हणजे खाताना त्याची चव खूप छान लागते. हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेऊन त्यातलं थोडं थोडं पाणी त्या बॅटरमध्ये घालून हे पातळ करते आणि आपलं भांडंही स्वच्छ होतं. अजून थोडंसं पाणी घेतले आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर आपलं बॅटर फार घट्ट झालं तर ढोकळा दांडरल्यासारखा होतो व फार पातळ झाला तर ढोकळा व्यवस्थित सेट होत नाही. अशा पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. ढोकळा चांगला फुलण्यासाठी यामध्ये एक सॅसे इनोचं पॅकेट घ्यायचं आहे. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी घालून आपण हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे ते मिश्रण चांगलं फुलतं. इनो टाकल्यानंतर फार वेळ न घालवता आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून पटकन वाफवायला ठेवायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही. माझ्याकडे ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तुम्हाला हवी असेल तर वरून ती थोडीशी भुरभुरून घ्यायची, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं. बॅटर सेट करायला ठेवल्यावर तेव्हा गॅस बारीक होता. मी बॅटर ठेवल्यानंतर गॅस मोठा केला. सुरुवातीला पाच मिनिट आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे, नंतर पाच मिनिटांनी मीडियम गॅसवर साधारण बारा ते पंधरा मिनिट हा ढोकळा सेट करून घ्यायचा आहे. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक मस्तपैकी चटणी बनवूया. अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडं मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. कोथिंबीरच्या काड्या ज्या आपण बाजूला ठेवल्या होत्या त्या मी बारीक चिरून घेतल्यात. अजून थोडीशी कोथिंबीर घेतली आणि ह्या चटणीमध्ये ही कोथिंबीर आपण बारीक करून घेऊया. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडासा हिंग घेतला आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, चवीनुसार आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. अगदी मी थोडीशी मिरची घेतलेली आहे, कारण आपण ढोकळ्यामध्ये पण मिरचीचा वापर केलेला आहे.
दोन चमचे मी दही घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचे, चवीला साखर घ्यायची आहे. आता आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला आवडीनुसार किती पातळ चटणी हवे, किती घट्ट हवे त्यानुसार आपल्याला पातळ चटणी करायची आहे. चटणी चांगली बारीक करून घेतलेली आहे.
चटणी टेस्ट करून पाहिली आहे, चवीला अतिशय सुंदर झालेली आहे.
साधारण पाच मिनिटं झालेली आहे. गॅस मी आता मीडियम करत आहे. आपल्याला हा ढोकळा मध्ये मध्ये सारखा उघडून पाहायचा नाही. साधारण बारा ते पंधरा मिनिटं झाले की मग आपण हा ढोकळा चेक करायचा आहे. झाकण उघडलं तर ढोकळा खाली बसू शकतो.
जर आपल्याला वाटत असेल की वाफ बाहेर जाते तर एखादा जड ओझं वरती आपण ठेवू शकतो. बारा एक मिनिट झालेले आहेत. ढोकळा चेक करूया. असं डो बोटाला चिकटत नाही आणि फुगलाय पण. टोकदार सुरीने आपण ढोकळा चेक करून पाहूया शिजलाय का. सुरी आपली क्लीन निघतीये म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. गॅस मी आता बंद करत आहे. ढोकळा आता आल्हाद हाताने आपण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा, चटका बसू द्यायचा नाहीये आणि थंड करायला ठेवायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की थोडा कच्चा आहे तर एक पाच मिनिटं परत त्याला वाफ घ्यायची. ढोकळा खाली बसू नये म्हणून मी पाणी गाळण्याचा हा कपडा वरती असा ठेवला होता. ढोकळा तयार झाल्यावर हाताने जरी असा मोकळा केला तरी चालेल किंवा तुम्ही सुरीने मोकळा करू शकता. आता आपण यामध्ये स्वीटकॉर्नचे अख्खे स्वीटकॉर्न घातले, त्याच्यामुळं एका धारदार सुरीने सावकाश व्यवस्थित उच सुरी उचलून आपल्याला याचे कट द्यायचे. आपला ढोकळा स्पॉन्जी झाला आहे हे आपल्याला आता कट करतानाच जाणवत आहे. आपल्या आवडीनुसार याचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही यावर कच्चं शेंगदाण्याचं तेल असं लावलं तर ढोकळा चवीला अजून छान लागतो, हे तुमच्या आवडीनुसार आहे. साधारण तीन चमचे मी तेल घेत आहे. आपण आता ढोकळ्याला फोडणी देऊया. तेल गरम होऊ द्यायचे. ढोकळ्यासोबत खायला मिरची पण बऱ्याच जणांना आवडते, तर मिरचीला असा कट देऊन घ्यायचा म्हणजे ती तळताना बाहेर उडत नाही आणि फार तिखट असेल तर यातल्या बिया काढून टाकायच्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या मी मिरच्या दोन अगोदर तळून घेते. मिरच्या लक्षपूर्वक तळून घ्यायच्या कारण त्या तडतड उडत असतात. मिरच्या तळून मी एक साईडला काढून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. अगोदर अर्धा ते पाऊण चमचा मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलं अर्धा चमचा. खूप ताव आला असेल तर गॅस बंद करून टाकायचा आहे. थोडंसं आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, थोडासा हिंग घ्यायचा आहे. फोडणी आपली खमंग बसली पाहिजे आणि थोडा कढीपत्ता जपून टाकायचा आहे आणि मस्त अशी खमंगचा तडका आपल्याला <coughs> ढोकळ्यावर द्यायचा आहे. वा, काय मस्त खमंग वास येतोय तडक्याचा. ढोकळ्यावर ही फोडणी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. आपण आतमध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, अगदी वरून थोडीशी मी कोथिंबीर घेत आहे. हा ढोकळा सगळा आपण असा उलटणीने मोकळा करून घेऊया. पाहू शकता याला छानपैकी जाळी पण पडलेली आहे. आपला हा स्वीट कॉर्नचा मस्तपैकी चटपटीत ढोकळा तयार झालेला आहे. त्याबरोबरची चटणी पण अतिशय छान झालेली आहे. तुम्ही चटणीसोबत खा किंवा सॉस बरोबर खा, चिंचेच्या चटणीबरोबर खा. अहो, तुमच्याकडे काही नसलं ना नुसतं ढोकळासुद्धा खायला खूप छान लागतो. आणि अचानक जर तुमच्याकडे पाहुणे येणार असेल ना तर तुम्ही हा पटकन ढोकळा बनवून त्यांना पण खुश करू शकता. तर असा हा ढोकळा तुम्ही अवश्य बनवायचा आहे आणि बनवल्यावर आपले अभिप्राय मला द्यायचे विसरायचे नाही. मला खात्री आहे शंभर टक्के तुम्हाला हा ढोकळा खूप आवडेल. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.